विधानसभा निवडणुकीनंतर भटक्या विमुक्त जाती जमातींसाठी सेटलमेंट परिसरात उभारण्यात येणाऱ्या 40,000 घरकुलांचा प्रकल्प पूर्णत्वास नेऊ, असे अभिवचन भाजपा आणि महायुतीचे शहर मध्य विधानसभेचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी दिले. माणुसकी प्रतिष्ठान, सर्वोदय समाज गृहनिर्माण संस्था आणि भटक्या विमुक्त जमातींतर्फे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना पाठिंबा देण्यासाठी रविवारी सायंकाळी सेटलमेंट येथील मरगू मास्तर मैदानावर भव्य सभा झाली. रविवारी सेटलमेंट परिसरातून काढण्यात आलेल्या प्रचंड मोठ्या मिरवणुकीचे रूपांतर सभेत झाले. साईबाबा चौकातून मिरवणुकीस प्रारंभ झाला. फटाक्यांची आतषबाजी करीत ढोल ताशांच्या गजरात हजारोंच्या गर्दीत ही मिरवणूक मेरगू मास्तर मैदानावर पोहोचली. या ठिकाणी सभा झाली. याप्रसंगी व्यासपीठावर देवेंद्र कोठे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष भरत जाधव, उद्योगपती काशीनाथ जाधव, सामाजिक कार्यकर्ते वसंत जाधव, राम गायकवाड, अमोल गायकवाड, शिवराज गायकवाड, अनिता गवळी, मनीषा नलावडे आदी उपस्थित होते. जय श्रीरामचा गजर करत जमलेल्या हजारो तरुणांच्या गर्दीने यावेळी देवेंद्र कोठे आगे बढो, हम तुम्हारे साथ है चा नारा दिला. यावेळी तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
देशाच्या स्वतंत्र काळानंतर सुद्धा 5 वर्ष आपल्या भटक्या विमुक्ती जमातीला अन्याय अत्याचार सहन करावा लागला आणि त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचा संघर्ष, तुमच्या सगळ्यांची एकी पाहून त्यावेळीच्या तत्कालीन प्रधानमंत्री नेहरूजींना या ठिकाणी येऊन आपलं क्षेत्रबंद कुंपण, तारेची कुंपण काढावी लागली. म्हणजे सांगायची गोष्ट इतकीच की वारंवार आपल्या समाजावर आजपर्यंत अन्याय होत गेलेला आहे आणि त्याचा कुठेतरी वाचा फोडण्याचं काम आपल्या समाजातील आजपर्यंतच्या लोकांनी केलं. आज Solapur आत आडम मास्तरांच्या घरकुलला मंजुरी देताना कधीच नरेंद्रजी मोदी साहेबांनी किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बघितलं नाही की अमुक हा पक्ष आमदार एका कम्युनिस्ट पक्षाचा आहे का. त्यांनी बघितलं की हे घरकुल योजना आमच्या Solapur च्या लोकांना मिळत आहेत. पक्षाची विचारधारा बाजूला ठेवून त्यांनी त्या रेनगरच्या घरकुलला मंजुरी दिली. परंतु काम करून घेतलं, उद्घाटन झालं. उद्घाटन नंतर लोकसभेला आदम मास्तर दुसऱ्या पक्षाला काँग्रेसला पाठिंबा दिले. काँग्रेसने त्यांना निवडणुकीचं चॉकलेट दिलं आणि आता काँग्रेसची निवडणुकीची वेळ संपल्यानंतर आज विधानसभेला माकप आणि काँग्रेस एकमेकाच्या विरोधात भांडत आहेत. आज सांगण्यासारखं इतकंच आहे की काम एकाकडनं करून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या बरोबर द्यायची ही वृत्ती काही लोकांची आहे. परंतु भारत जाधव साहेबांसोबत भारतीय जनता पार्टी, चंद्रकांत दादा पाटील हे सातत्याने भक्कमपणे उभे आहेत. त्यांची तळमळ आहे की तुमच्या सगळ्यांना ही घरकुल योजना पूर्ण झाली पाहिजे. आदरणीय गृहनिर्माण मंत्री अतुलजी सावे साहेब सुद्धा बारकाईने आपला प्रकल्प पूर्णत्वास कसा जाईल यासाठी प्रयत्न करत आहेत. मी काका आपल्याला जबाबदारीने सांगतो की आपण मोठ्या संख्येने इतके लोक जमलात, मला आमदार करण्यासाठी प्रयत्न करतात, आपल्या आशीर्वादाने आपण मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. तुम्हाला सोबत घेऊन आपण निश्चितच हा घरकुल प्रकल्प मंजूर झाल्यानंतर त्याचा लवकरात लवकर भूमिपूजन कशा पद्धतीने आपण घ्यायचा यासाठी निश्चितच प्रयत्न करूयात. आपल्या भटक्या विमुक्त जमातीमध्ये कैकाडी समाज असेल, टकारी समाज असेल, पारधी समाज असेल, तुम्ही सांगितलं आता मोची समाज असेल, अनेक 8 ते 9 जातींना सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी योजना राबवण्याचा प्रयत्न करताय. भारतीय जनता पार्टी कधीही विकासाची योजना राबवताना जात पात बघत नाही, सरसकट सगळ्यांना योजना देते. आपण सुद्धा सगळ्यांचं कर्तव्य की एक संघपणे आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलं पाहिजे. परंतु आज Solapur आत काय होतंय, एमआयएम सारखा एक जातीवादी पक्ष, एमआयएम सारखा एक देशद्रोही पक्ष, एमआयएम सारखा एक राष्ट्रद्रोही पक्ष ज्यावेळेस या शहर मध्येला निवडणूक लढवतो तेव्हा काही लोक एमआयएम साठी एकवटतात. मग मला असं वाटतं की एकीकडे तुम्ही मदत घेताना भाजपाची घेता, लाडक्या बहिणीचे पैसे घेताना भाजपाने सरसकट सगळ्यांच्या खात्यावरती पैसे पाठवले. भाजपाने कधी महायुतीने बघितलं नाही की हे पैसे अमुक एका जातीच्या महिलेला जात आहेत का अमुक एका धर्माच्या महिलेला जात आहेत. त्यांनी दिवाळीची ओवाळणी म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी सरसकट तुमच्या खात्यावरती 7,500 रुपये पाठवलेले आहेत. त्यामुळे आता मतदान करताना आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुती, जे जे महायुतीचे चिन्ह असतील ते डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करायचं आहे. आज या भागात ज्यांनी 15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, त्यांनी आमदार म्हणून काम केलं, आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या ताई म्हणतात की हे 1500 रुपये लाच आहे. तर तुम्ही सगळ्या महिलांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की एकीकडे Maharashtra चा लाडका भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला 7,500 रुपयाची दिवाळीची ओवाळणी पाठवतो आणि ह्याच ताई त्या ओवाळणीला लाच म्हणतात.
अशा लाच मारणाऱ्यांना आपण धडा शिकवला पाहिजे. आपण सगळे एक संघ भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर फडणवीस साहेबांनी गवाही दिली आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर ना 2100 रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती येणार आहेत. आज 2100 रुपये म्हणजे माता भगिनींनो वर्षाला 25,000 रुपये होतात. या 25,000त कोणाच्या घराचं लाईट बिल, कोणाच्या घराचं भाडं, कोणाच्या मुलाच्या शाळेच्या फी, छोटी मोठी मदत आपल्याला या सरकारकडनं इतक्या भक्कमपणे सुरू आहे. तर ह्या मदत देणाऱ्या सरकारच्या पाठीशी आपण भक्कमपणे राहिलं पाहिजे.